बिद्रेवाडी तालुका गडहिंग्लज येथील अजित उर्फ गोपाळ मारुती गुरव वय पंचेचाळीस वर्ष व सचिन भीमराव नाईक हे मंगळवार दिनांक एकोणीस रोजी दुचाकीवरून नेसरीकडे जात असताना कनेरकर यांच्या घरासमोरील रस्त्यावर थोड्याशा अंतरावर दुपारी पावणे तीनच्या सुमारास आकाश नाईक वय तीस याने सचिन नाईक याला संपवायचे म्हणून सचिनच्या दिशेने मोटारसायकलची बॅटरी फेकली. मात्र ती बॅटरी मागे बसलेल्या अजित गुरव यांच्या डोकीला वर्मी लागली, त्यात त्यांचा बळी गेला. अधिक माहिती अशी की आकाशच्या वडिलांचा खून सचिनने सुमारे सात आठ महिन्यांपूर्वी केला होता. त्याचा राग मनात धरून सचिनला संपवण्याचा डाव आकाशने केला होता. यातूनच टेहाळणी करून आकाश याने वाटंगी तालुका आजरा येथील लखन परशुराम नाईक वय अडतीस याला सोबत घेऊन सचिनला संपवण्याचा कट केला. मात्र हा डाव यशस्वी झाला नाही. अजित यांच्या कवटीला वर्मी मार लागल्याने अजित यांचा मृत्यू झाला. डीवायएसपी रामदास इंगवले यांनी तातडीने या प्रकरणाची हालचाल करून सहाय्यक पोलीस निरीक्षक आबा गावडे यांनी आकाश व लखन याला अटक केली आहे. अजित यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, आई, भाऊ असा परिवार आहे. या घटनेने पंचक्रोशीत खळबळ उडाली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक के एल राजपूत करीत आहेत.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.